कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ अर्थात गोकुळ गोकुळ दूध संघात मागच्या चोवीस तासात घडलेल्या प्रचंड नाट्यमय घडामोडीनंतर काही तासांपूर्वी अध्यक्षपदाची धुरा ही वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांचे चिरंजीव नवीद मुश्रीफ यांच्याकडे आली. शुक्रवार तीस मे रोजी दुपारी संचालक मंडळाच्या बैठकीत त्यांच्यावर शिक्कामोर्तब झालं. त्यानंतर त्यांची अधिकृत निवड झाली. पण नवीद मुश्रीफ यांच्या निवडीने मागील दहा दिवसांपासून चर्चेत असलेल्या शशिकांत पाटील चुयेकर यांचं नाव मागं पडले. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या आग्रहानं महायुतीचा अध्यक्ष खुर्चीत बसला, पण याच नेत्यांच्या सत्तेच्या मोहामुळं गोकुळचे संस्थापक दिवंगत आनंदराव पाटील चुयेकर यांचा मात्र मुलगा अध्यक्ष होता होता राहिला. अरुण डोंगळे यांच्या राजीनाम्यानंतर शशिकांत पाटील चुयेकर यांचं नाव आघाडीवर होतं. त्यामुळे जल्लोषाची आणि गाव जेवणाची सगळी तयारी झाली होती. गोकुळ दूध संघाच्या संस्थापकांच्या घरीच अध्यक्षपद येत असल्यानं जंगी मिरवणुकीचंही नियोजन केलं होतं. मात्र गोकुळमधील राजकीय आणि आर्थिक फायदे नेत्यांना दुर्लक्ष करता आले नाहीत आणि त्यामुळे अध्यक्षपदापासून चुयेकर यांना वंचित राहावं लागलं. बासष्ट वर्षापूर्वी आनंदराव पाटील चुयेकर यांनी गोकुळ दूध संघाची स्थापना केली. सुरुवातीला सायकलवरून दूध संकलन करून त्यांनी ही संस्था नावारूपाला आणली. त्यांनी लावलेल्या छोट्याशा रोपट्याचा आज वटवृक्ष झालाय. कोल्हापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागाची आर्थिक वाहिनी म्हणून गोकुळकडे पाहिलं जाते. दूध संघाच्या स्थापनेपासून आजपर्यंत काही काळ वगळता चुयेकर कुटुंबियांचा गोकुळमधील सहभाग केवळ संचालक पदापुरताच मर्यादित राहिला. पूर्वी आनंदराव पाटील चुयेकर यांच्या पत्नी जयश्री यांनी संचालक पदाचं काम पाहिलं, पण यावेळी सतेज पाटील आणि हसन मुश्रीफ यांनी निशिकांत पाटील चुयेकर यांना संधी देण्याचं ठरवलं होतं. सुरुवातीला गोकुळचे अध्यक्षपद दोन दोन वर्ष ठरलं आणि आता एक वर्षासाठी अध्यक्षपदाची निवड पंचवीस मे रोजी होणार होती. पण राज्यातील सत्तांतर झाल्याचा परिणाम गोकुळमध्ये झाला आणि अरुण डोंगळे यांनी राजीनामा देण्याची भूमिका घेतली. संघावर अध्यक्ष महायुतीचा असावा असं मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी सांगितल्यामुळं पण हसन मुश्रीफ आणि सतेज पाटील यांच्या आक्रमक रणनीतीपुढे डोंगळे यांनी नमतं घेतलं आणि राजीनामा देऊन मोकळे झाले. त्यानंतर सर्वसंमतीने शशिकांत पाटील चुयेकर यांचं नाव आघाडीवर आलं. संस्थापकांच्या चिरंजीवांना संधी, त्यामुळे विरोध होण्याची शक्यता कमीच होती. तब्बल पस्तीस वर्षानंतर चुयेकरांकडे अध्यक्षपदाचा मान जाणार होता. त्यामुळं साहजिकच गावातही तयारी पूर्ण झाली होती. जंगी मिरवणूक काढून जल्लोष केला जाणार होता. दारात मांडव सजला होता. गाव जेवण ठेवण्यात आलं होतं आणि त्याचं आमंत्रणही सगळ्यांना देण्यात आलं. पण निवडीच्या आदल्या रात्री पुन्हा एकदा महायुतीचा अध्यक्ष हवा असा हट्ट मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केला आणि या हट्टापुढं शशिकांत पाटील चुयेकर यांचं नाव मागं पडलं. नवीद मुश्रीफ यांच्या गळ्यात अध्यक्षपदाची माळ त्यामुळेच पडली. शशिकांत पाटील चुयेकर अध्यक्ष होता होता राहिले. याबाबत बोलताना ते म्हणतायत, मी शाहू आघाडीचा एक घटक आहे. वरिष्ठ नेत्यांचा जो आदेश आहे तो मला पाळावाच लागेल. मी कोणावरही नाराज नाही. सर्वजण एकत्र मिळूनच आम्ही यापुढेही काम करणार आहोत. असं असलं तरी मुश्रीफ यांच्या अध्यक्ष सत्कारावेळी त्यांचे पाणावलेले डोळे, पडलेला चेहरा आणि चेहऱ्यावरचे निराशजनक भाव स्पष्ट सांगत होते की संस्थापकांच्या मुलग्याला आज डावलण्यात आलं. असं व्हायला नको होतं, कारण राजकारणाचे चढ उतार शशिकांत पाटील समजू शकतात. मात्र गाव जेवणासाठी दिलेल्या आमंत्रणाचं काय, दारात घातलेल्या मंडपाचं काय, मिरवणुकीसाठी केलेल्या जंगी नियोजनाचं काय? असं असलं तरी राजकारण भावनेवर चालत नसतं. त्यासाठी सत्तेची सूत्र वेगानं हलवत आपली जागा तयार करावी लागते. पण शांत, सुस्वभावी, मृदुभाषी शशिकांत पाटील चुयेकर यांनी आपल्या स्वभावाप्रमाणे तसं न करता जे वाट्याला आलं ते शांतपणे स्वीकारलं. कदाचित उद्याच्या यशासाठी त्यांची ही माघार असू शकते, पण चुयेकर साहेबांच्या पोरासंग असं व्हायला नको होतं. असं मी नाही, तमाम कोल्हापूरवासीय म्हणतात.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.